अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, सर्व दुःखातून, यातनेतून, काळजीतून अलगदपणे जर कोणी बाहेर आले असेल तर तो माझा स्वामीप्रिय बाळ आहे. जर या शत्रूंमुळे खूप दुःखातून, खूप त्रासातून तुला अलगद बाहेर काढणारे दुसरे तिसरे कोणी नसून ही स्वामी माऊली आहे. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस. तर आज असे समज की योगायोग समज किंवा तू स्वतःला भाग्यशाली बाळ समज आणि हा जर संदेश तुझ्यासमोर आला आहे तर दुर्लक्ष करू नको, टाळू नकोस. शांत मनाने शेवटपर्यंत हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या आयुष्यामध्ये जो काही अद्भुत चमत्कार होणार आहे त्याला सज्ज होशील. हो बाळा, आजपर्यंत या शत्रूने त्यांच्या सुखासाठी तुझा वापर करून घेतला, त्यांच्या सुखासाठी तुझा विश्वासघात केला, तुला दुःख, त्रास, यातना दिल्या. पण बाळा, तुला तसे करायचे नाही. कोणासमोरही सुखासाठी हात पसरू नको. वेळ जाईल, पण त्यापेक्षाही प्रत्येक संकटाशी दोन हात कर, कारण तुझी ही वेळ निघून निश्चित जाईल. कारण बाळा, माझे सर्वांवरती समान लक्ष आहे. तेव्हा तुझ्या बाबतीत जे काही कोणीही केले असेल त्यांना दुप्पट प्रकारे सर्व काही मिळणार आहे. मग ज्यांनी तुला त्रास, दुःख, वेदना दिल्या असतील, त्यांनी तुझा विश्वासघात केला असेल, हे सर्व त्यांच्या बाबतीत होणार आहे. कारण बाळा, आता न्याय सर्वांना समान होणार आहे. तू फक्त शांत राहा. कधीही त्या लोकांसमोर लाचार व्हायचे नाही. बाळा, माझ्यावर विश्वास आहे ना? माझ्यावरती प्रेम आहे ना? मग माझ्या विचारांचे पालन कर. कोणीही तुझे काहीही बिघडवू शकणार नाही. नित्य माझे स्मरण कर, कारण निस्वार्थ कर्म हाच एक धर्म आहे. आपल्या आयुष्यामध्ये काही गोष्टी मिळवण्यासाठी एक योग्य वेळ ठरलेली असते. हो बाळा, ती वेळ आल्यावरच आपल्याला त्या सर्व गोष्टी प्राप्त होतात. कोणतीही गोष्ट वेळेच्या आधी कधीही कोणालाही भेटत नाही. स्वामी म्हणतात, बाळा, हे सर्व करत असताना कधीही कोणालाही कमी लेखू नका, कधी कोणाचाही अपमान करू नका, कधी कोणालाही अपशब्द बोलू नका. कारण तुम्हाला कोणी कितीही वाईट बोलते, तुमच्याबरोबर त्यांचा हिसाब करण्यासाठी आम्ही सर्व आहोत हे विसरू नका. आपले सकारात्मक विचार आणि प्रामाणिक प्रयत्न कधीही सोडायचे नाही. बाळा, माझे प्रेम, माझे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहेत. तुला कुठल्याही वादळात, कुठल्याही संकटात ही स्वामी माऊली कधीही एकटी सोडणार नाही. हो बाळा, स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्याला गरज असेल त्याला हा दिव्य संदेश नक्की शेअर करा. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. स्वामी म्हणतात, बाळा, आज हा संदेश तू ऐकत आहेस तर स्वतःला खूप भाग्यशाली बाळ समज. हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्यावरील खूप मोठे संकट टळले जाणार आहे. पण हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐक आणि त्यांच्यानंतर हे सर्व काही अनुभव घे. बाळा, तुझ्यासाठी खूप प्रोत्साहन आणि आशीर्वाद घेऊन आलो आहोत. स्वामी म्हणतात, बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुझ्या प्रत्येक हाकेला मी धावून नाही आलो तर सांग. आजपर्यंत तू खूप श्रद्धेने, खूप विश्वासाने आमची निरपेक्ष भक्ती केली आहेस, नामस्मरण केले आहेस. आमच्या नामस्मरणामध्ये कधीही खंड पडू दिला नाही. बाळा, तुझ्या याच विश्वासाला, तुझ्या आयुष्यातील सर्व इच्छित कार्याला मी आशीर्वाद आणि प्रेम देण्यासाठीच माऊली रूपात तुझ्यासमोर आलो आहे. तेव्हा बाळा, शांत राहा, हे सर्व काही घेण्यासाठी सज्ज हो. स्वामी म्हणतात, तुझ्या पाठीशी जरी ब्रह्मांडाची शक्ती स्वामी माऊली उभी आहे तर तुला कोणाला घाबरण्याचे काय कारण? तुझ्या आयुष्यात खूप अपमानाचे, खूप खच्चीकरणाचे प्रसंग येतात. तुझ्या आयुष्यात असे लोक तुला भेटतात जे तुला संकटात एकटे सोडून निघून जातात. बाळा, त्यावेळी खचून जायचे नाही. असे समज की त्याच वेळी तुझी परीक्षा बघितली जात असते. बाळा, नामस्मरण ही तुला दिलेली अशी एक शक्ती आहे की ज्या सर्व प्रसंगातून तू निभावून जाणार आहेस. हा विश्वास जर आमच्यावरती असेल तर मग कोणासमोरही तुला घाबरण्याची गरज नाही. प्रत्येक प्रसंगाला खंबीरपणे सामोरे जा आणि मग बघ, तुझ्या आयुष्यात येणारे संकट, काळजी, चिंता सर्व काही संपुष्टात येणार आहे. बाळा, विश्वास ठेव. तुला गरज आहे आता तुझ्यावरती संयम ठेवण्याची, तुझा आत्मविश्वासाने सर्व काही कार्य करण्याची, सकारात्मक विचाराने सर्व कार्यामध्ये निशंक मनाने स्वतःला झोकून देण्याची. स्वामी म्हणतात, बाळा, शांत राहा, फक्त नामस्मरण करत राहा. नामस्मरणामध्ये कधीही खंड पडू देऊ नको, कारण हीच तुझी अशी काही शक्ती आहे जी तुला कोणत्याही संकटामध्ये कधीही डगमगू देणार नाही, खचून देणार नाही, कोणत्याही संकटापुढे तुला माघार घेऊ देणार नाही. बाळा, तुझ्या आयुष्यात आता अशक्य ते शक्य सर्व काही होणार आहे.
तुझ्या मनाप्रमाणे सर्व काही होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू आजपर्यंत खूप मोठ्या दुःखातून, कठीण प्रसंगातून गेला आहेस. खूप काही या शत्रूंमुळे तू सहन केले आहेस. पण आता इथून पुढचा काळ तुझ्यासाठी खूप आनंदाचा, सुखाचा, ऐश्वर्याचा आहे बाळा. फक्त धीर धर. तुझे काही आजपर्यंत आमच्याजवळ मागितले नाहीस ते सर्व काही आम्ही देण्यासाठीच या संदेशामार्फत तुझ्यासमोर आलो आहोत. बाळा, अद्भुत चमत्काराला आता तयार हो. आम्ही आता तुला जे काही देणार आहोत ज्याची तू कल्पना देखील केली नसशील. तुझ्यासाठी खूप आशीर्वाद, प्रेम, आनंद, ऐश्वर्य खूप काही प्रमाणात आम्ही घेऊन येत आहोत. फक्त धीर धर, संयम ठेव आणि तयार राहा. या सर्व गोष्टींसाठी तुझ्या मनाची तयारी ठेव. बाळा, आजपर्यंत तुझ्या सुखासाठी कमी, पण तुझ्या कुटुंबासाठी आजपर्यंत कळकळीने आमच्याजवळ जी काही विनंती केली आहेस, जे काही दुःख मला सांगितले आहेस ते सर्व काही माझ्यापर्यंत पोहोचले आहे. पण आता काळजी नको. सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे तुझ्या आयुष्यात, तुझ्या कुटुंबासाठी, तुझ्यासाठी सर्व काही आनंदाची गोष्ट आम्ही घेऊन येत आहोत. निश्चिंत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.